माननीय विश्वजीत दादा खरात यांची अंबड नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी निवड. भाजप घनसावंगी तालुक्याच्या वतीने सत्कार. अंबड नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी माननीय विश्वजीत दादा खरात यांची निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी घनसावंगी तालुक्याच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभास भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अंकुशराव बोबडे, भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य, सर्जेराव जाधव, अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, परमेश्वर सोनावणे, अनुसूचित जाती मोर्चा तालुका अध्यक्ष यांच्यासह भास्करराव पांढरे, अर्जुनराव माडोदे, हरिभाऊ तागडे, सुरेशराव उगले, एकनाथ राठोड, अशोकराव जाधव, सदाशिव यादव, जयराम मिसाळ, नारायण आडणी, बंडू आराध्य, कैलासराव बडे, लालासाहेब शिंदे, ऐलाजी जाधव, रामजी परदेशी, सुरेश पोटे, संदीप काळे, अंबादास माने, भगवानराव पिताडे, हिगुडे मामा, भुजंग नाना कटुले, ज्ञानेश्वर चव्हाण, लक्ष्मण अटगड, महादेव खामोहिते, गणेश गुजर, भाऊसाहेब रधे, पंढरीनाथ काळे, नितेश राठोड, बळीराम मोरे, जाधव मामा, लक्ष्मण बिलोरे, माणिकराव टेहेडे, प्रल्हादराव भारेकर, रोहन भालेकर, कैलासराव काकडे, गजानन काकडे, हरिदास पवार, वाडेकर मामा, किरण गुडेकर, राजेंद्र बिडे, धनंजय देशमुख, देवडे वकील साहेब, नाशिरभाई, विश्वास तारगे, विष्णू डोके, राजाराम काकडे, चत्रभुज आंदे, लक्ष्मणराव सोनवणे, शिवाजी घोगरे आदी भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.